बालमित्रांनो, नमस्ते. 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस. त्यांना आदरांजली म्हणून हा दिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. आपण नेहमी वेगवेगळ्या पुस्तकांचे वाचन करत असतो, पण फक्त पुस्तकांचे वाचन म्हणजे वाचन नव्हे. आपण इतर कोणकोणत्या गोष्टींचे वाचन केले पाहिजे ते पाहूया एका छोट्याशा गीतातून.
वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. पुस्तकातील गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मजा वाचा. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा, एसटीची पाटी वाचा, पाटीचे दुकान वाचा. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो.